बाहेर बघ ना, किती मस्त पाऊस पडतोय.
मुद्द्याचं बोला.
कांदा भजी खावीशी वाटते.
तुम्ही जाऊन सांगा ना आईला.
मी बोललो तर नाही बनवणार ती.
मला तुमच्या दोघांमध्ये बोलायचं नाहीये.
खिचडी बनवते, खिचडी सोबत लोणचं फक्त.
करते काहीतरी. ऊन जरा जास्त आहे, दरवर्षी वाटतं. भरून पाऊस घेऊन आपण मनात जात, तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कोणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. उन्हामधला काही भाग पंख्याखाली येतो. वारा उन्हा मोला सलका सैला बैरा पडत राहतो. पाना फुला झाडावरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हा मागून चालत येते गार गार कातरवेल. चक्क डोळ्यासमोर ऋतू कूस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो.
काय पाहिजे?
कांदाभजी.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा चेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.